राहुल गांधींनी पत्रकार परिषद घेत इलेक्शन कमिशनवर आरोप केल्यानंतर, काही प्रश्न विचारल्यानंतर आज इलेक्शन कमिशनची महत्त्वाची पत्रकार परिषद पार पडलेली आहे. इलेक्शन कमिशनचे मुख्य कमिशनर ज्ञानेश कुमार यांनी ही पत्रकार परिषद घेतली आणि यामध्ये अनेक प्रश्नांची उत्तरं द्यायचा प्रयत्न केलेला आहे. अगदी थोडक्यामध्ये या सगळ्या पत्रकार परिषदेमधला सार आपण जाणून घेणार आहोत. अगदी 1 ते 1.5 तास ही पत्रकार परिषद चालली, पण यातले महत्त्वाचे प्रश्न आणि त्याच्या संदर्भात इलेक्शन कमिशनची उत्तरं ही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण पाहायला विसरू नका. थेट आपण जाऊयात प्रश्न उत्तरांकडे. या पत्रकार परिषदेमध्ये अनेक पत्रकार होते, त्यांनी अनेक प्रश्न हे ज्ञानेश कुमार यांना विचारले. ज्ञानेश कुमार यांनी या सगळ्या संदर्भातली उत्तरं दिलेली आहेत. जे राहुल गांधींनी आरोप केले होते त्याला सुद्धा त्यांनी या सगळ्यामध्ये उत्तर दिलेलं आहे. एकेका प्रश्नामध्ये जाऊयात. पहिला जो प्रश्न विचारण्यात आला होता तो म्हणजे मतदार याद्यांमध्ये घोळ आहे असं राहुल गांधींनी म्हटलं होतं. त्याच्यावर इलेक्शन कमिशनचं उत्तर आहे की निवडणुकांच्या आधी त्यावर कुठलाही आक्षेप घेण्यात आलेला नाही आहे. निवडणुका झाल्यानंतर सुद्धा 45 दिवसांच्या आत आक्षेप घेण्यात येतो, तसा कुठलाही आक्षेप घेण्यात आला नाही आहे, तसे कुठलीही तक्रार दाखल झालेली नाही आहे आणि कोर्टात देखील दाद मागण्यात आली नाही असं इलेक्शन कमिशनकडनं या सगळ्यावर स्पष्ट करण्यात आलं. दुसरा जो प्रश्न विचारण्यात येत होता तो म्हणजे राहुल गांधींनी जेव्हा हे सगळे आरोप केले, त्यांनी ह्या सगळ्या संदर्भात आवाज उठवला, त्यानंतर त्यांना प्रतिज्ञापत्रावर त्यांचं म्हणणं मांडायचं किंवा डबल वोटिंग झालं आहे, इलेक्शनमध्ये बोगस नावं इन्क्लूड केलेली आहे, या सगळ्या संदर्भातलं त्यांचं जे म्हणणं आहे ते प्रतिज्ञापत्रावर मांडायला सांगितलं होतं. तर राहुल गांधींना हे प्रतिज्ञापत्रावर मांडायला का सांगितलं असा सुद्धा प्रश्न त्यांना विचारण्यात आला. त्यावेळेस इलेक्शन कमिशनचं म्हणणं आहे की एखाद्या मतदार क्षेत्रातील उमेदवार किंवा नागरिकाला त्याच्या मतदारसंघामध्ये बोगस वोटिंग किंवा बोगस मतदार आहे या सगळ्या संदर्भातला अर्ज करता येतो. जर इतर क्षेत्रामधल्या एखाद्या व्यक्तीला त्याच्या संदर्भात आक्षेप असतील, एका इतर क्षेत्रामधल्या एखाद्या उमेदवाराला त्या संदर्भातले आक्षेप असतील तर त्याला विटनेस म्हणून ग्राह्य धरलं जातं आणि विटनेस जर असेल तर त्याला त्याचं म्हणणं किंवा त्याची तक्रार ही प्रतिज्ञापत्रावर द्यावी लागते असं सुद्धा इलेक्शन कमिशनकडनं यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. आणि म्हणूनच राहुल गांधींना त्यांचं म्हणणं, त्यांचा जो आक्षेप आहे तो प्रतिज्ञापत्रावर सादर करायला सांगितल्याचं सुद्धा इलेक्शन कमिशनने यामध्ये म्हटलेलं आहे. आता तिसरा जो मुद्दा होता तो म्हणजे ज्या वोटर याद्या आहेत त्या मशीन रिडेबल नाही आहेत. मशीन रिडेबल याद्या मागून सुद्धा इलेक्शन कमिशनने अशा याद्या दिलेल्या नाही आहेत. यावर इलेक्शन कमिशनने स्पष्टपणे म्हटलेलं आहे की अशा पद्धतीच्या याद्या या देता येणार नाहीत, तो कायद्याचा भंग असू शकतो आणि प्रत्येक मतदाराच्या गोपनीयतेचा सुद्धा तो भंग असू शकतो असं सुद्धा इलेक्शन कमिशनने यामध्ये स्पष्टपणे म्हटलेलं आहे. यामध्ये अशी कुठलीही यादी देता येणार नाही हे तर स्पष्ट केलं, परंतु अशा याद्यांमध्ये कम्प्युटरचा वापर करून बदल केले जाऊ शकतात, मॉर्फिंग केलं जाऊ शकतं, त्यामुळे गोपनीयतेचा भंग होऊ शकतो, त्यामुळे या याद्या देता येणार नाही. मात्र दोन ठिकाणी मतदान केल्याचा अशा याद्या देता येणार नाही असं सुद्धा इलेक्शन कमिशनने यामध्ये स्पष्ट केलेलं आहे. पुढचा प्रश्न होता तो म्हणजे अनेक मतदारांनी दोन दोन ठिकाणी मतदान केल्याचा आरोप हा या सगळ्या पत्रकार परिषदेमध्ये राहुल गांधींनी केला होता. तर त्याच्यावर इलेक्शन कमिशनचं म्हणणं आहे की त्याबाबत राहुल गांधींनी कुठलेही पुरावे हे दिलेले नाही आहेत. पुढचा जो आक्षेप नोंदवण्यात आला होता तो म्हणजे अनेक मतदारांचा एकच एपिक नंबर आहे, म्हणजे जो कोड असतो तो एकच आहे असं म्हणण्यात आलं होतं. वेगवेगळ्या राज्यांची उदाहरणं यामध्ये देण्यात आली होती. इलेक्शन कमिशनचं असं म्हणणं आहे की अनेकदा एकच एपिक नंबर असण्याची शक्यता असते, अनेक स्टेट्समध्ये असा नंबर असू शकतो. असे 3 लाख एपिक नंबर आहे ते आयडेंटिफाय केलेले आहेत आणि त्यांचे नंबर बदलण्यात आल्याचं सुद्धा इलेक्शन कमिशनने यामध्ये स्पष्ट केलेलं आहे. पुढचा जो आक्षेप होता तो म्हणजे एकाच मतदाराची अनेक मतदारसंघांमध्ये नावं आहेत असं सुद्धा राहुल गांधींनी त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये दाखवलं होतं आणि त्यांचं म्हणणं होतं की एकच मतदार हा वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये कसा असू शकतो, त्यावर सुद्धा आता इलेक्शन कमिशनने उत्तर दिलेलं आहे. इलेक्शन कमिशनचं म्हणणं आहे की अनेकदा मतदार एका गावातून एखाद्या शहरात जातो किंवा एका शहरातून दुसऱ्या शहरात जातो, अशावेळी नव्या ठिकाणी मतदार यादीमध्ये तो नाव त्याचं नोंदवतो, पण जुन्या मतदार यादीमधनं त्याचं नाव वगळलं जात नाही किंवा त्याच्या संदर्भातला अर्ज हा अनेकदा केला जात नाही आणि म्हणूनच दोन दोन मतदार याद्यांमध्ये त्याचं नाव दिसू शकतो. प्रत्येकाला मतदानाचा हक्क द्यायला हवा, त्यामुळे नवीन ठिकाणी जर त्याने अप्लाय केलं तर त्याचं नाव तिथे घातलं जातं, पण दोन ठिकाणी तो मतदान करू शकत नाही किंवा दोन ठिकाणी त्याला मतदानाचा अधिकार राहत नाही असं सुद्धा इलेक्शन कमिशनने यामध्ये स्पष्ट केलेलं आहे. पुढचा प्रश्न विचारण्यात आला तो म्हणजे अनेक मतदारांचा घर नंबर 0 कसा आहे. अनेक मतदार याद्यांमध्ये 0 नंबरचं घर नंबर दाखवण्यात आलं होतं, त्याच्यावर सुद्धा इलेक्शन कमिशनचं म्हणणं आहे की अनेक पंचायतीमध्ये घरांना नंबर नसतात, तिथे नंबर नाही आहेत. जे लोक ब्रिजच्या खाली राहतात, अनधिकृत कॉलनीमध्ये राहतात त्यांना देखील मतदानाचा अधिकार देता येतो असं सुद्धा इलेक्शन कमिशनने स्पष्ट केलेलं आहे. मतदान करण्यासाठी तो भारताचा नागरिक असावा हा महत्त्वाचा त्याच्यामध्ये भाग असतो असं सुद्धा इलेक्शन कमिशनने म्हटलेलं आहे. तर राहुल गांधींनी विचारलेल्या प्रश्नांना इलेक्शन कमिशनने ही सगळी उत्तरं दिलेली आहेत आणि इलेक्शन कमिशनने हेही स्पष्ट केलेले आहे की आम्ही कुठल्याही आरोपांना घाबरणार नाही, कुठल्याही दबावाला बळी पडणार नाही, आम्ही मतदारांच्या प्रती आमची जी निष्ठा आहे ती कायम असेल आणि आमची लोकशाहीच्या प्रती किंवा संविधानाच्या प्रती जी निष्ठा आहे ती कायम असेल. पुढे त्यांनी असंही म्हटलेलं आहे, राहुल गांधींचं त्यांनी नाव नाही घेतलं पण त्यांचं असं म्हणणं आहे की ज्यांनी आरोप केले त्यांनी 7 दिवसांच्या आत प्रतिज्ञापत्रावर त्या सगळ्या संदर्भातला खुलासा करावा. जर ते तसा खुलासा करू शकले नाहीत तर त्यांचे हे आरोप हे निराधार होते आणि बेछूट होते असं सुद्धा म्हणावं लागेल असं सुद्धा इलेक्शन कमिशनने या सगळ्यामध्ये म्हटलेलं आहे. त्यामुळे आता पाहणं महत्त्वाचं असणार आहे की राहुल गांधी अशा सगळ्यावर काय म्हणतात, जी उत्तरं इलेक्शन कमिशनने दिलेली आहेत त्याच्यावर त्यांचं काय म्हणणं आहे, त्यांची यात्रा सध्या बिहारमध्ये सुरू आहे, तिथल्या भाषणांमध्ये ते काय म्हणतात हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण तुम्हाला इलेक्शन कमिशनने हे जे खुलासे केलेले आहेत, जी उत्तरं दिली आहेत त्यावर तुमचं समाधान झालं आहे का, तुमची मतं काय आहेत हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि मुंबई तकला सबस्क्राईब केलं नसेल तर ते सुद्धा करा. धन्यवाद.